हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. वय किती असो, साडी नेसण्याची ओढ ही कधीच कमी होत नाही. वयासह आपली आवड नक्कीच बदलते. पन्नासव्या वयातही तुम्ही साडी नेसून सुंदर दिसू शकता. साडीची प्रिंट, पॅटर्न आणि कापडाची योग्य निवड केली तर तुम्ही पन्नासव्या वयातही त्यापेक्षा दहा वर्षांनी लहान दिसू शकता, हे नक्की. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये पन्नासव्या वर्षी साडीची निवड कशी असावी आणि कोणत्या साडीच्या फॅशनमध्ये तुम्ही अधिक सुंदर दिसाल आणि कमी वयाचे दिसाल याबद्दल काही टिप्स जाणून घेणार आहोत. या टिप्स वापरून तुम्ही साडीमध्ये अधिक सुंदर आणि तरुण दिसू शकता. नंबर एक, ब्रॉड प्रिंट साडी. तुम्ही ब्रॉड प्रिंटची निवड केल्यास तुम्ही अधिक तरुण दिसता. ब्रॉड प्रिंटेड वर्क तुम्हाला कॉटन, सिल्क, शिफॉनच्या साड्यामध्ये मिळू शकतात. या पद्धतीच्या साड्या तुम्हाला तरुण दिसण्यासाठी मदत करतात. त्यावर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज अथवा नेट फॅब्रिकचे डिझायनर ब्लाऊज घातल्यास ते अधिक सुंदर दिसते. कमीत कमी दागिने घालून तुम्ही सुंदर आणि क्लासी लुक मिळवू शकता. नंबर दोन, एम्ब्रॉयडरीची साडी. एम्ब्रॉयडरी वर्कची साडी कोणत्याही वयात नेसता येते. तुम्ही पन्नासव्या अथवा त्यापेक्षा अधिक वयाचे असाल तर एम्ब्रॉयडरीची साडी कोणती घ्यायची पहा. अधिक एम्ब्रॉयडरी असणाऱ्या साड्याऐवजी तुम्ही ब्रॉड एम्ब्रॉयडरी साडी निवडा. तसेच तुम्हाला ब्लाऊजच्या नेकलाईनकडेही लक्ष द्यावे लागेल. सर्वात पहिले तुम्ही जर एम्ब्रॉयडरी साडी नेसत असाल तर त्यावर गडद रंगाचा ब्लाऊज तुम्ही घालावा. यासह ब्लाऊजचा गळा हा पारंपरिक डिझाईनपेक्षा ट्रेंडी डिझाईनचा बनवून घ्या. एम्ब्रॉयडरी साडीसह तुम्ही कमीत कमी दागिने घाला. यासह तुम्ही मोत्याची माळ अथवा मोत्याचे दागिने घातले तर तुम्ही खूप सुंदर दिसाल. नंबर तीन, सिल्क साडी. जर तुम्हाला सिल्क साडी नेसायला आवडत असेल तर तुम्ही कोणत्याही वयात सिल्क साडीची निवड करू शकता. जर तुम्ही पन्नासव्या वयात असाल तर कशा पद्धतीच्या सिल्क साड्या नेसाव्यात ते पहा. तुम्ही गडद रंगाच्या सिल्क साड्यांचा वापर करावा, ज्यामध्ये गडद गुलाबी, निळा, गडद हिरवा किंवा लाल असे रंग तुम्हाला अधिक चांगला आणि तरुण लुक देण्यास मदत करतील. प्रयत्न करा की प्लेन सिल्क फॅब्रिकची साडी तुम्ही नेसाल. सेल्फ डिझायनर अथवा प्रिंटची साडी तुम्ही निवडू नका. सिल्क साडीसह तुम्ही सोन्याचे दागिने घालू शकता. तसेच तुम्हाला अधिक तरुण दिसायचे असेल तर तुम्ही मॅचिंग बीट्सचे ब्रॉड दागिने घालू शकता. नंबर चार, लहरिया साडी. लहरिया साडी अधिक प्रमाणात तरुण पिढी नेसताना दिसून येते. मात्र तुम्ही पन्नासवी मध्येही ही साडी निवडू शकता. मात्र या वयात तुम्ही नक्की कशा पद्धतीची लहरिया साडी निवडायची ते पहा. लहरिया साडीमध्ये नेहमी गडद रंगाची निवड करा. जर तुम्ही फिकट असे रंग निवडले तर जुनी साडी दिसेल, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही जड लहरिया साडी नेसणार असाल तर त्यावर तुम्ही लाईट डिझाईनचा ब्लाऊज घाला. सिंपल लहरिया साडीसह तुम्ही रंगीबेरंगी फॅशनचे दागिने देखील घालू शकता. हे अत्यंत हलके असते आणि दिसायलाही अगदी उठावदार दिसतात. तसेच पार्टीवेअर लुकही देते. तुम्हालाही वयाच्या पन्नासवीत अधिक तरुण दिसायचे असेल तर या पद्धतीने तुम्ही साडीची स्टाईल करू शकता आणि यंग, स्मार्ट आणि सुंदर दिसू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.